विश्व इंडियन पार्टीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय भाई आई चहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली मी सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे आज आमच्या कराड शहर कराड तालुक्यामध्ये बोगस बांधकाम को कामगार नोंदणी बऱ्याच प्रमाणात झालेले आहे यासाठी मी बावीस आणि तेवीस सालापासून आवाज उठवत आहे आजची परिस्थिती अशी आहे कोरोना काळात ऑफलाईन होती त्यावेळेला बांधकाम कामगार काम करतो की नाही ह्यासाठी फोटो कामावरचा फोटो घेणे त्या मालकाची सही घेणे इंजिनीअरची कॉन्ट्रॅक्टरची आणि ग्रामसेवकाची सही घेणे मग बांधकाम कामगार म्हणून तो ओळखला जातो पण आजची परिस्थिती अशी झालेली आहे की महाराष्ट्र शासनाने ऑनलाईन पद्धत चालू केल्यामुळे की ऑनलाईन पद्धतीमुळे अधिकारी देखील दबावाखाली आहेत याचे मूळ कारण की ऑनलाईन पद्धत झालेली आहे आता आम्ही काय करणार मग बांधकाम कामगार नसताना देखील बांधकाम कामगार नोंदणी करून शासनाकडून साहित्य पेटी आणि भांडी संच घेतली जाते पण जो खरा कामगार आहे त्याला या योजनेपासून वंचित ठेवलं जातं मग ही बांधकाम कामगार योजना नक्की कोणासाठी आहे ही पहिल्यांदा महाराष्ट्र शासनानं जाहीर करावं जर ही योजना जर बांधकाम कामगारासाठी असेल तर तो, तो बांधकाम कामगार पूर्णपणे वंचित आहे आणि त्याला कोणताही लाभ भेटत नाही ह्यात दुसरीच लाभ घेत आहेत आणि ह्यामध्ये कोण सामील आहेत कोण भांडी वाटतं काय कोण साहित्य साहित्यपेटे वाटतं की एजंट दलाल कोणतीही व्यक्ती असो त्या व्यक्तीची ग्रामसेवक इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर यांची मान्य सहाय्यक कामगार आयुक्त सातारा यांनी सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिक जिल्हाधिकारी दि, यांनी माननीय मुख्यमंत्री सो महाराष्ट्र राज्य मान्य कामगार मंत्री सो महाराष्ट्र राज्य यांनी याचं पाण्यामुळे काढून ह्या कामगाराची त्यांच्या घरोघरी जाऊन किंवा त्यांच्या ज्या ठिकाणी काम केलं के या ज्या साईडवर जाऊन त्या मालकाची की बाबा हो का मा या ठिकाणी काम केलेलं आहे असं चौकशी करावी आणि ज्या इंजिनिअरनं ग्रामसेवकाने कॉन्ट्रॅक्टरनं न बघता सही दिल्या किंवा माहिती असून देखील तू कामगार फॉर्म भर रे मी सही देतो म्हणून अशी जी जोशी आहेत जी कामगार नसताना सही देणारे यांच्यावर शासनाची फसवणूक केली शासनाचा पैसा वाया घालवला आहे शासनाची पेटी शासनाचे भांडी संच घेतलेले आहेत अशा सर्वावर शासनाची फसवणूक केली म्हणून यांच्यावर यांची चौकशी करून यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे ही आमची मागणी आहे जर एक महिन्यात ही जर कारवाई पूर्ण नाही केली तर दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजीपासून मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालय कराड यासमोर कार्यालयीन वेळेत सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन चालू करणार आहे याची सर्व अधिकाऱ्यांनी आणि सर्व महाराष्ट्र शासनातील मंत्रीगण यांनी याची नोंद घ्यावी